हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज एकवटला आहे. याच मागणीसाठी येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेडमध्ये भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय समाज बांधवांनी घेतला आहे. मोर्चाच्या अनुषंगाने रविवारी बंजारा समाजात बैठक पार पडली. बैठकीला माहूरचे प्रेमसिंग महाराज उपस्थित होते. बंजारा समाजातील धर्मगुरूच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात येणार असून पाच लाख समाज बांधव सहभागी होणार आहेत असा दावा संयोजकांनी केला आहे. सांदीपानी शाळेत पार पडलेल्या बैठकीत बंजारा समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाहर गामेती आए छो.
लाल रामराव महाराज हमने प्रसाद जो हमारे समाज सब जो एस टी मामले जो मांगो था, जो हमें आठी मांगे, जो आठी हमने दस ग्यारह आठी हमारी वो आठी हमने मानना करते हम जैसे हम आंध्रा में हम एस टी नहीं था तो महाराष्ट्र गवर्नमेंट हमारे एस टी मांगा करता है। हमारे आंदोलन चालू तो ये आंदोलन हम सक्सेस किया और सरकार भी हमने जो करना हमारी मागणी चालू है.
आज नांदेड जिल्ह्याची आरक्षण अ, कृती समितीची बैठक होती. त्यात आमचे अ, धर्मगुरू आणि आम्ही ज्याला परमपूज्य मानतो असे प्रेमसिंगजी महाराज या बैठकीला उपस्थित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आले आणि आम्हाला असं जाहीर करतो या ठिकाणी की येणाऱ्या एकोणतीस तारखेला, एकोणतीस सप्टेंबरला आदरणीय प्रेमसिंगजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्याची भव्य आणि दिव्य अशी मोर्चाचे नियोजन आम्ही करत आहोत. किमान पाच लाख इतका बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्ही किमान एक हजार कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आम्ही संयोजन समितीमध्ये घेतलेली आहे. महिला आघाडी आम्ही वेगळी केली आहे, अ, युवक आघाडी वेगळी केली आहे, विद्यार्थी आघाडी केली आहे. आम्हाला फक्त सरकारला एकच सांगायचं आहे, फक्त एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही बघा आणि एकोणतीस तारखेनंतर तुम्ही असं ठरवा की महाराष्ट्राच्या या विधान भवनामध्ये त्या ठिकाणी स्पेशल असं आमच्यासाठी आरक्षणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी एक बैठक घेण्यात यावी, आम्हाला या ठिकाणी गॅजेट लागू करण्यात यावं. आणि हेच नव्हे तर मागच्या सत्तर वर्षापासून जे आम्ही आरक्षण धारक आहोत त्यांना आमच्या आरक्षणाचा लाभ, आमच्या आरक्षणाचा हक्क आपण द्यावं असे मी सरकारला विनंती करतो.
हमारे नायक कारभारी सरपंच, उपसरपंच, गोरगरीब से कुत्ता तयार होतो.